म्हणजे हे व्हिडिओ बनवाय दिले तर त्या 3 साड्या आहेत, त्याही मी ह्याच्यात दाखवणार आहे. बघते मग 10 तारखेला आहे आणि आज आहे. सेमीमध्ये पण क्वालिटी खूप असते, त्यात एक नंबर तुम्हाला, आणि त्यात अवेलेबल असेल तर 2 दिवसात पण साडी जी असेल ती घ्यावी. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. वटपौर्णिमेसाठी नऊवाऱ्या साड्यांची भरपूर ऑर्डर आहे. मला म्हणजे हे व्हिडिओ बनवा जमत नाही आहे, कारण काय जे ऑर्डर होते बरेच वन पीसचे, त्यानंतर मी त्याच्या मागे लागले, कारण गावी गेले होते, त्यानंतर बरेचसे कामं होते. पण आज दाखवते, खास ऑर्डर आहे आणि हे रेंटवरती शूटसाठी आहे. मीही ज्या ह्या साड्या दाखवते त्यातली एक त्या दिवशी म्हणजे नेसणार आहे, बघू जमतं का, कारण मला शिवून देणं हे जास्त गरजेचं आहे. मला वेळ मिळालं त्यावेळेस ती रेंटवरती नसेल साडी तर मला ते जमेल, आणि त्या साड्या अगर रेंटवर गेल्या तर मला ते जमणार नाही. पुढची ही साडी येल्लो आहे आणि बॉर्डर असा आहे, जे आपण रेशीम बोलतो ना धागा, तसं आहे आणि पूर्ण बुट्टी आहे. मला माझी वहिनी राहते बाहेर, मोक्षा, तर तिच्या मैत्रिणींसाठी तिने साड्या सिलेक्ट केल्या होत्या. गेल्या म्हणजे मी गावी जायच्या आधीच त्या साड्या आणल्या होत्या आणि बऱ्याच जणांना वटपौर्णिमेसाठी पर्सनल साड्या हव्या होत्या शिवून, रेंटवरती नाही, तर मी त्यांना त्या साड्या दाखवल्या होत्या. तर सेम त्यांनी त्या साड्यांच्या दिले. तर त्या 3 साड्या आहेत, त्याही मी ह्याच्यात दाखवणार आहे. आणि त्यांच्या कोणत्या शिवायचे तर राजलक्ष्मी आणि शाही मस्तानी. शिवल्यानंतर मला वेळ मिळेल ह्याची मलाही खात्री नाही, आणि शिवून त्यांच्या द्यायच्या आहेत साड्या. त्यांना एवढ्या मी दाखवले, एवढ्या दाखवले, पण त्यांचे कलर असे वेगळेच त्यांनी बरेचसे सांगितले होते. मग शॉपमध्ये गेल्यानंतर त्यांना वेळ नव्हतं. मी घरी आल्यानंतर वहिनीसाठी ज्या साड्या आणल्या होत्या त्याच्या मैत्रिणीसाठी त्या साड्या मी दाखवल्या त्यांना, तर त्या साड्या त्यांनी सिलेक्ट केल्या आणि एक वेगळी सिलेक्ट केली. तर आजच्या ह्याच्यामध्ये जेवढे वटपौर्णिमेच्या साड्या मी आता शिवणार आहे तेच दाखवणार आहे. ऑलरेडी ज्यांच्या होत्या त्यांच्या शिवून मी दिलेल्या आहेत, आता फक्त ज्या राहिल्या त्या साड्या दाखवते. तर ही साडी आहे येल्लो आणि खूप छान दिसते. तर ही खास वटपौर्णिमेसाठी आहे असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. बाकीच्या तर सगळ्या वटपौर्णिमेसाठीच आहेत. तर चालेल, चला बाकीच्या साड्या मी तुम्हाला थोड्या वेळानंतर दाखवते, कारण मला एक कार्यक्रम अटेंड करायचा आहे. त्यानंतर मी आल्यानंतर त्या साड्या कार्यक्रमाला जाऊन आले, चेहरा पण धुतला नाही, हळदी कुंकाचा कार्यक्रम होता म्हणजे सुवासिनी जीव घालायचं तिथं जाऊन आले. आता साड्या दाखवते, मग त्यानंतर कामाला लागते, कारण एकदा शिलाईला सुरुवात केली की मग माझं राहून जाते. सगळ्यात आधी ज्या मी पाहिलेल्या साड्या आहेत त्यातल्या साड्या दाखवते, म्हणजे ज्या त्या सिलेक्ट केल्या होत्या. काय कलर वेगवेगळे आहेत का बघूया. म्हणजे ते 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 हे सगळे वटपौर्णिमेसाठी आहेत. पूर्ण ओपन नाही करणार आहे कारण का ते घडी घालायला मला जमत नाही. आधी दाखवली तशीच सेम साडी वाटायला हे मला, I think तशीच आहे. मी कट केलं आहे त्याचा तुकडा, हे घेऊन येते किंवा शिव मी ती साडी हे बघते. ओ हो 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 हो, सेमच आहे, सेमच आहे. हे बघा, सेमच आहे, काहीच फरक नाही आहे. सेम साडी सिलेक्ट केली होती. मला तरी कन्फ्यूज झालं की बघितलेलं हे आहे. म्हणजे ही अक्की आहे, घडी नाही मोडलेली आणि ही साडी हे केलेली. म्हणजे ही जी आहे ही रेंटने देणार आहे आणि हे जे आहे त्यांच्या शिवून द्यायचे आहेत वटपौर्णिमेला. ह्यामधली साडी मी सांगितले, मला वाटतं मी येलो घालून खूप वेगळाच आहे, मँगो कलर आहे. तर आता रेंटने जे जाईल त्यातली जी माझ्यासाठी राहील ती आहे. मला पण रेंट द्यावंच लागतं. माझं भलं त्यांच्याशी कोलॅबरेशन असलं तर ते हे करतात, तर कारण मला ते शूट करायचं असेल त्यांच्याकडून असेल, त्यांनी त्यांच्याकडून ऑफर केली तर मला रेंट घेत नाही. बघूया, त्यांनी सांगितलं त्यांच्याकडून म्हणून मग माझं रेंट वाचेल. तर ही साडी सेमच आहे, तर ओपन करणार नाही वटपौर्णिमेसाठी. तर हां, मी ज्या शॉपमधून घेते, जे शिवायला येतात ते शॉप एकच आहे, अजून दोन वेगळे आहेत, म्हणजे 3-4 शॉपमधून माझं कोलॅबरेशन आहे. आणि नेहमी शिवते ज्या पेशवाई जी सगळ्यांना आवडतात, ज्या सगळ्यांना आवडतात. मला वाटतं पिंक तुम्ही पाहिलेलं आहे, त्याच्यानंतर हा आहे रेड ग्रीन बॉर्डर, खूप सुंदर दिसते, खूप सुंदर दिसते. वहिनीच्या मैत्रिणींसाठी ज्या सिलेक्ट केल्या होत्या त्याच साड्या मी त्यांना दाखवले होते, तेच परत रिपीट त्यांनी सांगितलं. तर त्यांच्या तर साड्या ज्या आहेत त्या मी ठेवून दिले कारण मला ते शिवायचे आहेत. हेही वटपौर्णिमेच्या आधी, हे मला वाटतं मी गावाकडून आले 5 किती तारखेला वटपौर्णिमा 10 तारखेला आहे आणि आज आहे 5 तारीख आहे की 4 तारीख आहे, माझ्याही लक्षात नाही आहे. तर त्यानुसार ह्या साड्या सिलेक्ट केले होते तेव्हा, आणि त्यांच्या घेतले होते ते तर खूप आधी घेतले होते. सेम आहे, पदर आहे, खूप सुंदर ह्या साड्या दिसतात. हे जेव्हा मी शिवेन तेव्हा मी तुम्हाला दाखवेन कदाचित, कारण आत्ता मी दाखवणार नाही आहे, कारण ह्यांचे ब्लाऊज मला सांगितलेलं नाही, हे विदाऊट ब्लाऊजचे शिवायचे आहेत, सेमच आहेत, त्यामुळे मी ह्या साड्या ओपन करत नाही. कारण ह्याच्यामधले तुम्ही पिंक पाहिले, ग्रीन पाहिले, I think मरून पाहिलं आणि चिंतामणी कलर पाहिले, बरेचसे आहेत. आणि ग्रीनमध्ये पण ही एक ठेवून देते.
तर काय होतंय, कधी कधी तुम्ही साड्यांचे जेव्हा मला ऑर्डर देतात तिथं साड्या अवेलेबल असायला हव्या तर मी पटकन ते सिलेक्ट करते, पण तिथं साड्या अवेलेबल नसतील तर वाट बघावं लागेल. बरेच जण जेव्हा साडी यूट्यूबवरचा शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहतात तेच मला रिपीट पीस ऑर्डर करतात, पण ते तिथं अवेलेबल असलं तरच मिळते. ह्यांच्या बाबतीतही तेच झालं. खूप आधी घेतल्या होत्या त्या साड्या. मी गावी 21 तारखेला गेले होते, त्याच्या आधी 7-8 दिवस. मग मी त्यांना जाताना सांगितलं की मला ह्या साड्या हव्यात, हेच त्यांनी सिलेक्ट केले. ते बोलले ठीक आहे, तुम्ही गावाकडून येतील तोपर्यंत तुम्हाला साड्या भेटतील. मी 30 तारखेला काहीतरी आले आणि मला 2 तारखेला त्या साड्या भेटल्या ह्या ज्या आहेत. आणि आता मी शिवायला घेते, कारण वटपौर्णिमा 10 तारखेला आहे, आज आहे 5 तारीख, तर मला एका दिवसात 3 साड्या शिवून होतील. आणि त्यानंतर मी 6ला दिले तरी त्यांना ते 9पर्यंत भेटणार आहे, जवळपासच आहे. किंवा मी स्पीड कोरिअर करते, ज्याच्यात पैसे जास्त हे जातात आणि त्याची शिलाई रेग्युलर असते तेवढीच असते, कारण ते माझ्या ह्याच्यावरती असतं. तर ही आहे बॉटल ग्रीन कलर. मला वाटतं ह्या साड्या तुम्ही सगळ्यांनी पाहिलेल्या आहेत आणि खूप छान आहे, पेशवाई आहे, काठ असं आहेत आणि खूप सुंदर दिसतात ह्याच्यातले. बरेच जण ह्याच्यातले जॅकेट परत फ्रॉक असं सांगितलं तर तेव्हा 2-2 साड्या आम्ही मागवतो त्यांच्याकडून. ह्या साड्यांच्या किमती विचारले होते, मार्केटमध्ये ह्या साड्या तुम्हाला 6,000च्या खाली, कारण पेशवाई सेमी असली तरी ओरिजिनल आहे ना तसा सूत दिसतो. डिस्काउंट करून ते मला कमीमध्ये देतात. म्हणजे टोटल साडी शिवून ब्लाऊजसोबत तुम्हाला घरपोच 5,000पर्यंत ती साडी बसते. कारण ह्याच्यामध्ये हां दुसऱ्या असतील ज्या सिंपल असतात, जरी कमी असते त्या तुम्हाला स्वस्तात बसतील, पण अशा साड्या तुम्हाला स्वस्तामध्ये बसत नाहीत, कारण ह्या साड्यांचे रेटच तसे आहेत. तुम्ही पाहिलं तर ह्याची सहावारी घेतली तरी ती 5-6 हजार आहे, ओरिजिनल घेतली तर ती 10,000च्या जवळपास जाते. सेमीमध्ये पण क्वालिटी खूप असते, त्यात एक नंबर आहे, त्याच्यामुळे ह्या साड्या मी त्यांच्याकडून मागवते. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल कधीही मला तुम्ही कमीत कमी 15 दिवस द्या, कारण काय तुम्ही जेव्हा ऑर्डर करतील तेव्हा तिथं साड्या अवेलेबल असेल तर मी त्या साड्या मागवू शकते. त्यांना ऑर्डर दिल्यानंतर कधी कधी त्यांच्याकडे साड्या नसतात आणि नंतर मग वेळ जातो. आणि शिवायला मला एका दिवसात मी काही करून 5 साड्या मी एकटी शिवू शकते, पण साड्या अवेलेबल पाहिजे. पण ऑर्डर पण आधीचे असतात, बाकीचे पण बरेचसे माझे ब्लाऊज आहेत, आरीवर्कचं काम असतं, मीटिंग असतं, त्यामुळं वेळेत लगेच सगळ्या गोष्टी भेटतील हे पण नाही आहे. म्हणजे एका दिवशी तुम्ही बोलतील की एका दिवसात तुम्ही 5 शिवता, आम्ही आज ऑर्डर दिलो तर तुम्ही उद्या 5 शिवून द्या, पण 5ही साड्या तिथं अवेलेबल असायला हवं. माझं अगर शेड्यूल बिझी असेल, आधीचे ऑर्डर असतील तर मी ह्यांना हात लावू शकत नाही, कारण मी ऑलरेडी त्यांना शब्द दिलेला असतो. कारण वेळेला खूप महत्त्व असतं. माझ्याकडे एकच हे आहे की वेळेवरती मी साड्या देते म्हणून मला हे करतात. कित्येकांच्या अशाही ऑर्डर दिलेत मी, आज आली साडी आणि रात्रीचं शिवून सकाळी मी बसेसनी पण पाठवलेत. कोल्हापूर झालं, सांगली किंवा सोलापूर, तुळजापूर असं पुण्याला तर खूपदा पाठवते. त्यामुळे ते बसेस जातात, त्यांनाही आम्ही काहीतरी हे करतो, पैसे देतो. कोणीतरी ओळखीचं असतं त्यांच्याकडून ते घेऊन जातात. पण असं नाही आहे की घेऊन जातात म्हणजे आपण त्यांचा गैरफायदा घेऊ शकत नाही. त्यामुळे वेळेला खूप महत्त्व असतं. तुम्ही वेळेत ऑर्डर द्या, कमीत कमी 15 दिवस आधी ऑर्डर द्या, त्यानंतर तुम्हाला साड्या वेळेत मिळते. हा समजा इमर्जन्सी तुम्ही आज ऑर्डर दिले, ज्या ज्या दुकानात शॉपमध्ये अवेलेबल असतील व्हिडिओ कॉलिंग करून दाखव तुम्हाला, आणि त्यात अवेलेबल असेल तर 2 दिवसात पण साडी जी असेल ती घ्या. तुमच्या मनासारखी सहजासहजी मिळून जाते असं कधीच होत नाही, कारण त्यांच्याकडे प्रचंड असं ते स्टॉक आहे साड्यांचं. नऊवारी तुम्ही खूपदा पाहिलेलं आहे. ह्या साड्या मी तुम्हाला ओपन करून न दाखवण्याचं कारण हे आहे, कारण हे घड्या मोडल्या की शिवताना खूप गोळा होतात. परत आम्ही पॅकिंग करताना इस्त्रीला देतो, पण हा खूप पसारा होईल, कारण आज मला दुसरे काम आहे, त्यामुळे मी हे असंच ठेवते. ह्या साड्या शिवल्यानंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे, वटपौर्णिमेसाठी खास शिवल्यानंतर जेव्हा माझे हे होईल म्हणजे मला वेळ मिळेल तेव्हा. आणि त्यानंतर बाकीच्या ज्या वहिनीने मला ऑर्डर केलेले आहेत विथ ब्लाऊज आहे ते तर पूर्ण तुम्हाला बघायला भेटते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ थोडा लेट होत आहेत माझे, कारण गावाकडून आल्यानंतर कामाचं शूट घेतलं तरी ते मला करायला जमलं पाहिजे. आणि ह्या वटपौर्णिमेच्या खास साड्या होत्या. कदाचित हा व्हिडिओ कधी मी लवकर प्रयत्न करेन, पण वटपौर्णिमेचे ऑलरेडी खूप ऑर्डर आहेत आणि जसं जमेल तसं मी ऑर्डर पण पूर्ण करते आणि व्हिडिओही टाकते. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ इथं संपवते. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.